पॅनेलचे सर्व उमेदवार या ठिकाणी तीर्थ कुकडेश्वर म्हणजे कुकडेश्वर आपले दैवत आहे आणि म्हणून कुकडेश्वराचं दर्शन घेऊन नारळ फोडून आजचा प्रचार सुरू झालेला आहे. या ठिकाणी अनेकांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. शेवटला बाळू आबा लोक सरपंच आभार मानणार आहेत. पण खरोखर या ठिकाणी मला अभिमान, या ठिकाणी पत्रकार पंढरीनाथ सरोदे असतील, खरं तर किरण साबळे असतील, त्याचप्रमाणे संदीपा उतरडे असतील, वाणीसाहेब असतील, मोरे साहेब, सर्व पत्रकारांना माझी विनंती आहे. ही खरं तर पहिली गोष्ट निवडणूकच लागायला नव्हती पाहिजे. आम्ही अनेक प्रयत्न केले. आज आपल्याला तिथे आज बांगर साहेब आज बीजेपीचं काम करतात, विठ्ठल बोराडे एका पक्षात काम करतात, नांगरे गुरुजी एका, मी एका, परंतु आम्ही ही निमगिरी आदिवासी सोसायटी कुठेही राजकारण नको म्हणून अशा प्रकारचे आम्ही तयार केले. माझी झाडे सरपंचांचं अत्यंत चांगल्या प्रकारचं या ठिकाणी मागे केलं. गोटकर साहेबांनी सांगितलं या ठिकाणी थकितांचा पॅनेल, जो पॅनल प्रमुख आहे त्याचा बापच थकीत आहे. जो पॅनल प्रमुख आहे, तुम्ही नाव घ्या, लाजले गोटकर साहेब, काय लाजायची गरज नाही. टाकायला जायचं आणि गाडगा लपवायची काय गरज नाही. तिकडे पॅनल प्रमुख आहे कावा चिंदा गागरे, आणि चिंदा गागरे 2 वर्ष झालं सोसायटी थकीत आहे त्या बापाची. तू स्वतःच्याच बापाची सोसायटी भरीत नाही तर तू आम्हाला काय शिकवणार भरायला बाबा? आम्ही तर साऱ्या जगाची भरतो, आम्हाला कोणा आरोप नाही करायचं. परंतु पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे, कन्फर्म करीत जा, प्रश्न विचारित जा. बाबांनो, तुम्ही स्वतः पॅनल प्रमुख आहेत, तुम्ही सभासद आहेत का? तुम्ही पॅनल प्रमुख आहेत, तुम्ही स्वतः स्वतःची भरले का? बरं, एवढ्या 17 वर्षामध्ये कधी कोणाला मदत केले का? मदत राहिली बाजूला, स्वतःची पण नाही. आणि म्हणून पत्रकार मित्रांनी बी सगळं कन्फर्म करा, तुम्ही आमचे, आम्ही तुमचे, मला कोणावर आरोप नाही करायचा. परंतु निश्चितपणे ही सोसायटी जर भरली तर चालेल. उद्या मी थकीत झालो का सोसायटी बंद, सगळं जर थकीत झालं की सोसायटी तिथे थांबल. म्हणून ही सोसायटीचा पॅनेल माझ्यावर जरी जबाबदारी टाकले, नांगरे गुरुजींसारखी एक ज्येष्ठ माणसं आमच्यामध्ये आहेत, जालीसारखा डबल ग्रॅज्युएट पोरग आहे, युवराजसारखा ग्रॅज्युएट बांगर, ही सगळे शिकलेले म्हणजे झाडे सरपंच माझे, घोटकर साहेब आज एवढं मोठं त्यांनी पद भोगले, ITIवरती त्यांनी एक चांगला अधिकारी म्हणून त्यांनी काम केले. त्याचप्रमाणे कमाई साहेब, विठ्ठल बोराडे माजी सरपंच, इथे तंटामुक्ती अध्यक्ष आहे, उत्तम सखाराम लांडे माजी सरपंच, ही सगळी माणसं आम्ही या ठिकाणी त्यांना न्याय दिला. आणि मी या ठिकाणी बांगर साहेबांना आणि युवराजला भावकीला सांगत, आज नेवळ्यामध्ये समोरच्या पॅनलचा उमेदवार नाही. आमची अपेक्षा एवढीच आहे का सर्वात जास्त मतदान ते अजनवळ्याला झालं पाहिजे, अशा प्रकारचा तुम्हाला सांगतो. म्हणून तुम्हाला दोघांना मी नारळ फोडायला लावलाय. समोरचं जरी उमेदवार आले त्यांना म्हणा चहा प्या, जेवा, खुशी खुशी जा, पण तुम्ही आमच्या गावाला उमेदवार दिलेला आहे. जर उमेदवार दिला असता तर तुमचा अधिकार असता. आज अजनवळ्यामध्ये सुद्धा तीच परते देवळ्यामध्ये, तिथे उमेदवार समोरच्या पॅनेलला उमेदवार भेटले नाही. आणि जी माणसं उभी राहिल्यात ना ती माझीच आहेत. गेल्या वर्षी मी त्यांना चेअरमन केलं, 7 वर्षे भेटली, काहींनी माघार घेतली, त्यांचा तो दोष नाही. पण एखाद्या माणसाला, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला माणसं कोणी बरोबर नाही म्हणून 4-2 लोक गोळा करायची, त्यांना फसवायचं, त्यांची दिशाभूल करायची आणि पॅनल तयार करायचा, तर ते चुकीचं आहे. आणि म्हणून त्या सुद्धा उमेदवारांना माझी विनंती आहे, बाबांनो अजूनही तुम्ही पाठिंबा द्या. जरी लोकांचं ऐकून तुम्ही पॅनल तयार केला असेल तरी पाठिंबा द्या. तुम्हाला आम्ही 7 वर्ष चेअरमन केले, बैठकीला 5 तास तुमच्या गावात होतो, तुम्हाला फोन केलं, माझ्याकडे व्हिडिओ कॉल आहेत, आणि हरकत नाही, चूक बोलते नाही घेणे. अजूनही बी त्यांनी सरळ मनाने पाठिंबा द्यावा, पत्रक काढावा की बुवा आमच्याकडून दुसऱ्याचं ऐकून आमच्याकडून चूक झाली, साहेब आम्ही तुमचेच आहेत. आणि खरं करते माझेच कार्यकर्ते आहेत. असं नाही चालत. आम्ही शांततेने प्रत्येक गावाला आम्ही प्रतिनिधित्व दिले. निमगिरी आमचीच आहे, उंडेखडे काय आमचे, केवाडी आमची, खैरा आमचे, खटकाळा आमचे, देवळा आमचे, हिरडी आमचे, खांडीचवाडी आमचे, रांतरी आमचे, तळमाची आमचे, देवळा आजनावळा आमचे, सगळी माणसं आपलीच आहेत. त्यामुळे निवडणूक छोटी आहे पण ही गरीब शेतकऱ्यांचा चूल पेटवणारी निवडणूक आहे. आघोटच्या तोंडी कर्ज भेटले तर माणूस रोपा टाकीतो, जीवन उद्धार करतो, ते महत्वाचं ही संस्था आहे. आणि म्हणून अशा प्रकारचा आज या ठिकाणी प्रचाराचा नारळ खरं तर अजित बांगर साहेब आणि युवराज लांडे उपसरपंच आजनावळे दोघांच्या हस्ते फोडलेला आहे. खरं तर आम्ही उमेदवार आहेत. मी गेल्या अनेक दिवसापासून कार्यकर्ता म्हणून समाज वावरत असताना मला खूप या ठिकाणी विश्वास आहे जनतेवर. पण ही निवडणूक आहे ना, ही निवडणूक इतिहास घडवणार. इतिहास कशी घडवणार का ह्या पंढरीनाथ तुम्ही आता 11 तारखेला भेटा, 11 तारखेला एकदम खुशी खुशी ही प्रचंड बहुमताने लोक विजय करतील या पॅनेलला.
लांडे साहेब, पण समोरचा जो पॅनल आहे त्याला आपल्याच गावातून म्हणजे केवाडी गावातून पाठिंबा भेटतोय, त्याबद्दल काय सांगाल?
जे काल तुम्ही व्हिडिओ शूटिंग केलं तर एकही सांगत नाही. आता इथं मोदीला सुद्धा विरोध असतो, फडणवीस साहेबांना पण विरोध असतो, मुख्यमंत्र्याला किंवा देवरामलालला विरोध असणं हे साहजिक आहे. म्हणून तुम्ही ते व्हिडिओ चेक करा, त्याच्यामध्ये 4-5 मुंडकी दिसत ना, तर एखाद्याचं नाव जर सभासद यादीमध्ये असेल तर मी पॅनेल सोडून बाजूला जाईल. अशा व्हिडिओ करून, अशा बातम्या करून उलटा त्या पॅनेलची चव जाईल. लोकांना कळतं ना सभासद कोण आहे, कर्जदार कोण आहे. तुम्ही कोण, ठीक आहे गावात जा तुम्ही, माझ्या गावात जाणं म्हणजे मतदार उमेदवाराला या कोणाला बंधन नाही, पण कमीत कमी उमेदवाराकडे जा ना, उमेदवाराकडे गेलं पाहिजे, त्याला मतदान आहे त्याच्या पाया पडलं पाहिजे. तुम्ही उगाच कोणतरी टुकार मानतं धरायची आणि त्यांनी परत ज्यांनी बोलले आमचा पाठिंबा आहे, त्यांची गावात पार्श्वभूमी काय, ज्यांनी बाईटमध्ये सांगितलं आमचा पाठिंबा आहे, तो माणूस कोण आहे, त्याचं नाव काय आहे, तो घरात काय वागतो, बाहेर काय वागतो, तो कुठं राजकारणाला आहे का आणि त्याला माणसांमध्ये त्यांना यावा का, इथपर्यंत ते काल तर मी ऐकली ती बाईट तुमची. तो माणूस त्याला काय बोलता येत नव्हता, पण त्याने पाहिलं मतदार यादीत नाव आहे का ते बघा आणि पाठिंबा कोणता द्यायचा. असू आता लोकशाही आहे. पत्रकार मित्रांनो, तुम्ही आम्हाला प्रश्न विचारा, पण तुम्ही जे कालचे व्हिडिओ केले त्याच्यात एखादा मला मतदार दाखवा केवाडीत का हा मतदार येऊन सांगितलं का आमचा पाठिंबा आहे, ते होत राहणार आहे. तर त्यामध्ये काय काळजी करण्याचं कारण नाही. हा जो पॅनल आहे पारदर्शक आहे. ज्यांनी माघार घेतले त्यांचे आम्ही इथं 12 फोटो लावलेत. किती? 12. 12 जणांनी माघार घेतले. 12 जणांनी नसते माघार घेतला तर 3 पॅनल झाले असते. ही 12 माणसं थांबवायला आम्हाला सगळ्यांच्या पाया पडावा लागला. तर 3 पॅनल हे ठरलेले होते, पण आता हे जे 2 पॅनल झालेत हे दोनच गावचे पॅनल आहेत, त्याच्यामुळे याच्यामध्ये काय बाकीच्या गावाला उमेदवार नाही. आणि प्रत्येक माणसाला विरोध असतो. मग मी सांगितलं, जरी आमच्या इथून एखादा माणूस त्यांनी घेतला असेल तरी मतदान मात्र केवाडीमध्ये तर नांगरे सारखा केवाडीचं मतदान मी मुद्दाम बाजूला काढणार आहे. तर केवाडीमध्ये प्रचंड माझं सर्वसामान्य माणसापर्यंत काम आहे. सर्वांना केवाडीत नाही तर आठही गावांना मग अशी विठ्ठल बोराटे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे माझी मदत असते आणि स्वतःची आपली आहे म्हणून मी खरं तर चांगल्या प्रकारच्या लोकांना मदत करतोय आणि याही पुढे करील. आणि माझा जाहीर या ठिकाणी मी घोषणा करतोय कुकडेश्वरासमोर, येणारा 5 वर्षे मागल त्याला कर्ज, बिगर याची कर्ज तर आम्ही देणारच, पण व्यवसायासाठी एक एक माणसाला मग कोणाला 2 लाख लागू, कोणाला 5 लाख लागू. मी स्वतः 30 लाख रुपयाचा JCB घेतलाय, तरी 10 कोटी रुपये वाटायची पाळी आली, माझ्या मागणी आली तरी 10 कोटी रुपये लोकांना देईल, प्रत्येकाला करेल. मग कोणाला ट्रॅक्टर देईल, कोणाला JCB देईल, कोणाला तिथं पिकअप देईल, कोणाला जीप गाडी. कर्ज घेतल्याशिवाय सोसायटी नफे होणार नाही. मी स्वतः JCB घेतला, मी 7 वर्षामध्ये 13 लाख रुपये आज मी सोसायटीला भरलेले. जर अजून 100 लोकांनी कर्ज घेतलं सगळ्यांनी तर ते याज वाढेल आणि याज वाढल्याशिवाय, कर्ज दिल्याशिवाय सोसायटी वाढणार नाही. आणि म्हणून अशी लोकांना फसवून पॅनेल करायचा आणि मला बाबूराव म्हणा, त्यात काय अर्थ नाही पडणार साहेब. मला कुणाचं नाव नाही घ्यायचं. मी अनेक माणसं मोठी केली, ती आज मला सोडून गेलेत. जाऊ द्या, पॅनेल करतात करू द्या, त्यांच्या पॅनेलला विरोध नाही, पण त्या पॅनेलमध्ये जी माणसं आहेत ती माणसं माझीच आहेत, ती भोळी भाबडी आहेत. आदिवासी समाजातला भोळा भाबडा समाज आहे, येताच्या काठीसारखा वागवील तसा वागतो, फसवील तसा फसतो. म्हणून इथून पुढच्या भविष्य काळामध्ये फसवेगिरी करण्याचा कोणी प्रयत्न करू नका. ही सोसायटी ह्या सगळ्या संचालकांच्या आशीर्वादाने निश्चितपणे 5 वर्षामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये 1 नंबरची सोसायटी निमगिरी आदिवासी केल्याशिवाय हे वादळ राहणार नाही, असं या ठिकाणी आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय, जय कुकडेश्वर, जय यथा बाबा. तर शेवट सांगतो, 11 तारखेला सकाळी 9 ते 5, सकाळी उठल्याबरोबर, सकाळी उठल्या आपण काय करतो? चहा पितो. कशात पितो? कबशीत पितो. किती खुशी खुशी पितो. आणि म्हणून मतदार बंधवांनो, धर शिक्का मार कबशी, धर शिक्का मार कबशी, धर शिक्का मार कबशी.